देशात सात राज्यामध्ये पीएम मित्र मेगा टेक्स्टाईल पार्क साकारण्यात आलाय. महाराष्ट्रामध्ये अमरावती येथे हा पथदर्शी प्रकल्प साकारण्यात आलाय. एमआयडीसीने त्या ठिकाणी चांगल्या सुविधा निर्माण करण्याचा प्रयत्न सुरू केला, मात्र अमरावतीच्या मेगा टेक्स्टाईलमध्ये प्लॉटचे दर अधिक आहेत. इतर मेगा टेक्स्टाईल पार्कमध्ये प्लॉटचे दर दोन पूर्णांक नव्याण्णव रुपये स्क्वेअर फूट आहे, तर अमरावतीच्या मेगा टेक्स्टाईल प्लॉटमध्ये प्लॉटचे दर पाचशे नव्वद स्क्वेअर फूट आहे. त्यामुळे तिथे गारमेंट कंपनी गुंतवणूक करू पाहत नाही. तेव्हा अन्य ठिकाणच्या किंवा राज्य शासनाच्या टेक्स्टाईल पार्कमधील प्लॉटचे दर हे तपासून अमरावतीच्या मेगा टेक्स्टाईल पार्कमध्ये प्लॉटचे दर निश्चित केल्यास नामांकित कंपन्या अमरावतीला गुंतवणुकीसाठी येतील. त्यामुळे विविध कंपन्यांना इतर टेक्स्टाईल पार्कमध्ये ज्या सुविधा व सवलती देण्यात आल्या त्या सवलती अमरावतीच्या टेक्स्टाईल पार्कमध्ये उपलब्ध केल्यास टेक्स्टाईल पार्क सुरू होऊ शकेल. यासाठी कंपन्यांना अनुदान देण्याचीही गरज आहे. तसेच वीज सवलत, पाणी आरक्षण, चांगल्या सुविधा व जीएसटी व अन्य करात काही सवलती दिल्यास कंपन्यांना सुविधा निर्माण होईल. त्यामुळे अमरावतीत मोठ्या गारमेंटचा हब तयार झाल्याशिवाय राहणार नाही. याकरिता एखादी तांत्रिक मान्यता निर्मिती सुद्धा स्थापन करण्याची सूचना आमदार संजय खोडके यांनी सभागृहाला केली.
तसंच आपण जर मेगा युनिट्स जर पाहिलं तर मेगा युनिट्सला आजच्या आजच्या ह्याच्यात जवळपास स्थिर भांडवल जे असते त्या स्टील भांड भांडवलावर सभापतीमध्ये दोन मिनिटं स्टील भांडवलावर आपल्याला वीस ते पंचवीस टक्के भांडवली मर्यादेपर्यंत अनुदान देण्याची गरज आहे, परंतु ते अनुदान आपण आज देत नाही. तसंच जर पाहिलं तर हा विभाग सर्वात मागास असल्यामुळं इथं भांडवली अनुदान देण्याची गरज खऱ्या अर्थानं आहे. तसंच आपण पाहिलं तर जी एस टी परतावा मेगा टेक्स्टाईल मेगा मेगा प्रोजेक्टसाठी आपण आज आज पण देतो, तो फक्त सात वर्षासाठी देतो. त्याला खऱ्या अर्थानं आपल्याला दहा ते पंधरा वर्ष शंभर टक्के जी एस टीचा परतावा द्यायला पाहिजे. स्टॅम्प ड्युटीमध्ये आपण सध्या सवलत देत आहे. वीज शुल्कामध्ये आपण जी सवलत देतो मेगा मेगा प्रोजेक्टला ती सात वर्षापर्यंत आहे, परंतु ती पंधरा वर्ष करण्याची गरज आहे. व्याज अनुदान आपण देत नाही. व्याज अनुदानामध्ये आपल्याला खऱ्या अर्थानं मेगा टेक्स मेगा प्रोजेक्टमध्ये व्याज सवलत देण्याची गरज आहे. त्यानंतर आपण जर सर्वे प पाहिलं तर आमच्या इथं जवळपास सहाशे हेक्टरची जागा म्हणजे जवळपास रेमंड रेमंड कंपनीला दिलेली आहे, परंतु त्यांनी त्याच्यातली फक्त तीस हेक्टर जागेवर आपला प्रोजेक्ट उभा केलेला आहे आणि तो बाकीची जागा जर आपली अशीच पडली राहिली तर याच्यावर सुद्धा शासनानं निर्णय घेण्याची गरज आहे. या निमित्तानं मी आपल्याला एवढंच सांगतो सभापती महोदय की अमरावतीचा राज्याचा विकास होत असताना अमरावतीचा विभाग विभागाचा औद्योगिक विकास होणं गरजेचं आहे आणि त्याकरता हे शासन नक्कीच प्रयत्न कर आम्ही प्रयत्न करतो आणि मुख्य माननीय मुख्यमंत्री माननीय शिंदेसाहेब आणि माननीय अजितदादा या अमरावतीच्या मागासलेपण दूर करण्यासाठी नक्कीच निर्णय घेतील, एवढं बोलतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
स्थानिक युवकांना रोजगार मिळावा यासाठी अमरावतीमध्ये I T park साकारण्याची योजना राज्यात राबवली जात आहे. याच धर्तीवर अमरावती येथे अभियांत्रिकी संस्थांमध्ये वर्क फ्रॉम टाउन सारखा नवा उपक्रम राबविण्याचा आपला मानस आहे. देशाची महासत्ता बनण्याकडे वाटचाल सुरू असताना महायुती सरकारच्या काळात महाराष्ट्र झपाट्याने विकासाकडे वाटचाल करीत असून या जडणघडणीत अमरावतीच्या औद्योगिक विकासाला सुद्धा बळकटी मिळणार असल्याची अपेक्षा सुद्धा अधिवेशनातील चर्चेदरम्यान व्यक्त करण्यात आली आहे. Bureau report, R C N news.